अ, सर, अ, अबू आजमी ने ये कहा है सर कि अ,
बघा, जे विषय आमच्याशी संबंधित आहेत ते तुम्ही बोललं तर बरं होईल.
साहेब, आज अ, सामनामध्ये आपण अ, जे काही कामाख्या देवीला Eknath Shinde गेले त्या संदर्भात तुम्ही डिटेल्स लिहिलेला आहे, काय म्हणा त्या संदर्भात?
वाचलात?
तेच म्हणूनच.
आधी वाचा, वाचल्यावरती प्रश्न विचारा. मी गेल्या महिन्यामध्ये कामाख्या देवी मंदिरात गेलो होतो.
हम्म, हम्म,
मी आसाममध्ये होतो. अरे महापौर साहेबांना आसामला होतो मी. आमची एका पार्लमेंटरी कमिटीची बैठक होती गुवाहाटीला.
हम्म.
रविवार होता आणि अमावस्या पण होती.
अरे बापरे!
तर आमचे सगळे सहकारी मंदिरात गेले. आमचे सगळे सहकारी खासदार कमिटीवरचे बोले, चलो मंदिर जाएंगे. बोलो, मैं तो कभी जाता नहीं, हमारे महाराष्ट्र में बहुत मंदिर है, तो हमारे महाराष्ट्र में मंदिरों की कमी नहीं है, नहीं चलो. तर शेवटी मला एक उत्सुकता होती की काय आहे एवढं महाराष्ट्रामध्ये गाजलेलं हे मंदिर आहे, म्हणून आम्ही गेलो तिथे. प्रचंड गर्दी, गोरगरीब जनता,
हम्म.
प्रत्येकाच्या हातामध्ये बकरं, बदकं, कोंबड्या आणि एका बाजूला पाठच्या बाजूला म्हैस, बैल.
बापरे!
मला महाराष्ट्रातले असंख्य लोक तिथे दिसले. मला विशेषतः ठाणे जिल्ह्यातले फार लोक आले होते. मी म्हटलं तुमचं ग्रामदैवत आहे की काय? महाराष्ट्रातली मंदिरं काय बंद झाली का?
हम्म.
पण हे सगळं Eknath Shinde वगैरे लोकांनी तिथे हे सगळे कार्यक्रम केल्यामुळे आपल्या राज्यातले लोक तिथे मोठ्या प्रमाणात जायला लागले. त्या अमो तुम्हाला म्हटले आज अमावस्या का दिन है, यहाँ मुहूर्त रहता है बळी देण्याचा. आम्ही त्या गाभाऱ्यात गेलो, आतमध्ये प्रचंड अशी खोल गाभारा, आतमध्ये उतरून जावं लागतं. आतमध्ये सुद्धा लोकांच्या हातात कोंबड्या, बकरी. मला एक कसली संस्कृती आहे आपली. आणि शेवटी आपण देवापुढे नमस्कार करतो. एका बाजूला मला धक्का बसला, हे आज लिहिलंय मी.
जे ज्यांच्या पूजा आहेत आणि ज्यांनी बळी दिलेले आहेत त्यांचा बळी देऊन त्या प्राण्याचं मुंडकं तिथे आणलं जातं आणि ते समोर ठेवून त्याची पूजा होते. बैल, म्हैस. मी एकदम आश्चर्यचकित झालो, मला शिंग दिसले नाही.
बरं.
एका कोपऱ्यात असे बसले सगळे यजमान ते आणि पुजारी पंडा, आणि एका रांगेमध्ये ते सगळी मुंडकी ज्यांची बळी दिली ते. म्हटलं हे चित्र फार विचित्र आहे. हे कसं काय गाडगे महाराजांचा आपण महाराष्ट्रात राहतो,
हो, करेक्ट. मी तेच म्हणणार होतो.
संत गाडगे महाराज प्रबोधनकार ठाकरे यांनी या सगळ्या बळीप्रथांना आयुष्यभर विरोध केला, त्या महाराष्ट्रातून आम्ही येतो ना, आमच्यासारख्या लोकांनी चित्र फार विचलित करतो. मी म्हटलं क्या है? तो आप आप तो महाराष्ट्र के पॉलिटिशियन है मला म्हटलं, हम आपको पहचानते हैं.
बापरे!
बोला आपसे वो दो तीन साल पहले आपके यहाँ से पचास साठ लोग आए थे शिवसेना के, उस वक्त सबसे ज़्यादा बलि चढ़ाया इधर. ये लोग कितने? बोलो पचास साठ लोग आए थे और लगभग सभी प्रकार के बलि चढ़ाया, भैंसा को चढ़ाया, बकरी को, बदक को, और हमको बड़ा दक्षिणा भी दिया. बोला ऐसा क्यों पूजा किया जाता है? बोले ते इच्छा जो होती है वो पूरी करने के लिए और जो शत्रु होता है वो ख़त्म करने के, शत्रु के ऊपर विजय प्राप्त करने के. हे मी त्या स्वतः डोळ्याने पाहिलं, ऐकलं होतं आतापर्यंत, मी स्वतः ते डोळ्याने चित्र पाहिलं. आणि महाराष्ट्राच्या सत्तांतरामध्ये तीन वर्षापूर्वीच्या हे अशा प्रकारे मी त्याला मानत नाही, या अशा गोष्टीमुळे सत्तांतर होतात. सत्तांतर हे भीती आणि पैशामुळेच झालं आहे.
पैसे?
प्रचंड पैसा आणि ईडीची भीती आणि लोभ आणि हाव हे कारण आहे सत्तांतराचं. बाकी हे असे बळी दिल्यामुळे किंवा अशा प्रकारच्या गोष्टी केल्यामुळे सत्ता मिळते, पैसे मिळतात, ही अंधश्रद्धा आहे या महाराष्ट्रामध्ये. आम्ही गाडगे महाराजांचे भक्त आहोत, आम्ही प्रबोधनकारांचे भक्त, पण हे मी जे दिसलं एक पत्रकार म्हणून मला असं वाटलं की हे लोकांसमोर मांडायला पाहिजे, म्हणून ते मी मांडलं. यातून लोकांनी बोध घेतला पाहिजे की इतक्या प्रचंड प्रमाणात बळी देऊनही ह्या लोकांना भारतीय जनता पक्षाचे आश्रित म्हणून राहावं लागतंय. ते अवस्था बघा आज शिंद्यांची काय आहे ती, हे सगळे आश्रित आहेत.
हो.
अशा लाभार्थीपेक्षा आश्रित झालेत ते, आता आश्रित आहेत ते, त्यांच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारे स्वाभिमानाचं बंड करू शकत नाही.
लाभार्थी.
मराठी भाषा, मराठी माणूस या संदर्भात काल जे विधान एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी केलेलं आहे की मुंबईची भाषा हिंदी आहे, मराठी नाही, हे आश्रितांची भाषा आहे. अशा प्रकारे बोलणं मराठी भाषेविषयी, तुम्ही आश्रित आहात म्हणून तुम्ही त्या दबावाखाली बोलताय. मराठी माणसाची भाषा ही मुंबईची भाषा आहे.
शिवाजी महाराजांची भाषा ही मुंबईची भाषा आहे आणि मुंबईतल्या कष्टकरी मजूर आणि शेतकऱ्यांची भाषा जी मराठी भाषा आहे ती मुंबईची भाषा आहे. हे ह्यांना हळूहळू विसरायला लागले सत्ताधारी.
असेल किंवा काही अशी वक्तव्य करत राहतात, तर यांना गांभीर्य नाही आहे आणि त्यांचं म्हणणं आहे असं ओझ ओसाड गावाची पाटीलकी दिलेली आहे असं पण मध्यंतरी ते बोलले. तर हे मंत्री बेजबाब
बघा, जे कृषी जे जे कृषी खातं देशात आणि महाराष्ट्रात अत्यंत संवेदनशील आणि अत्यंत महत्त्वाचे, हा जेव्हा देश कृषी प प्रधान आहे असं आपण म्हणतो आणि या देशातली सत्तर पंच्याहत्तर टक्के जनता आजही कृषी क्षेत्रावरती अवलंबून आहे असं जेव्हा आपण सांगतो, महाराष्ट्र असेल, पंजाब असेल आणि देश असेल, आणि कृषी खातं ही शिक्षा असं मानलं जातं, त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं काय भलं होणार? मंत्रीच गांभीर्याने ते खातं सांभाळायला तयार नाही आहेत. शिक्षण खातं हे शिक्षा वाटते लोकांना, पनिशमेंट आहे शिक्षण खातं, कृषी खातं हे पनिशमेंट वाटते. मग काय तर नगरविकास खातं, महसूल खातं ही मलईदार खाती जी आहेत ती सगळ्यांना हवी आहेत, पण जनतेच्या हिताची, राज्याच्या कल्याणाची शिक्षण, कृषी, हां उच्च शिक्षण या खात्यामध्ये मंत्र्यांना अजिबात रस नाही.
ही जी काही चालली आहे सर्व काही प्रोसेस, तर याच्यावर राणेंनी ना राणे राणेंनी टीका केलेली आहे, वीस प्लस झिरो असं होईल.
बघा, नारायण राणेला तुम्ही फार किंमत देताय, ओव्हर रेटेड आहेत ते. नारायण राणे हे सुद्धा भाजपच्या आश्रितच आहेत ना. नारायण राणे हे भाजपचे आश्रित आहेत. ते दहा वर्ष काँग्रेस पक्षात होते, विसरून गेले. ते दहा वर्ष काँग्रेस पक्षात होते, पंचवीस वर्ष शिवसेनेमध्ये होते, मग त्यांनी स्वतःचा एक पक्ष काढला, तो ते चालवू शकले नाहीत. आता ते भारतीय जनता पक्षामध्ये एक आश्रित म्हणून सगळे जगत आहेत. असे अनेक आश्रित पूर्वीच्या काळात, ब्रिटिश काळामध्ये, मोगलांच्या काळामध्ये बरं ते आश्रित मांडलिक होते ना सगळे. ते स्वतःला राजे मानायचे पण ते मांडलिक होते, राजे होते.
हो.
हो, सगळे कुंवरसाब होते ते, ते सगळे कुंवरसाब आहेत भाजपचे.
हो.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अशा संशयास्पद ओएसडींची चौकशी करून त्यांना समज दिलेली आहे असं आलेलं आहे समोर. म्हणजे नेमकं काय गोंधळ काय?
बघा, हे मुख्यमंत्री जे आहेत भारतीय जनता पक्षाचे, ह्यांच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका devendra fadnavis या माणसावर. केंद्रामध्ये सुद्धा प्रधानमंत्र्यांकडून पी ए आणि ओ एस डी नेमले जाणार जा गेले.
हो.
सगळ्यात जास्त भ्रष्टाचार ह्या लोकांनीच केला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोदी फॉर्म्युला लागू केला आता की पूर्ण चाचणी आणि परीक्षा घेतल्याशिवाय मंत्र्यांना पी ए आणि ओ एस डी मिळणार नाही. सगळ्या जे पी ए आणि ओ एस डी सगळ्यात जास्त भ्रष्ट आहेत. एकशे दोन नंबर हे त्याचं उदाहरण आहे धुळ्यातलं. आणि ज्यांनी एकशे दोन नंबर काढलं, ते माझ्या बाजूला बसले आहेत अनिल गोटे. हे खोटं बोलणं थांबवा या महाराष्ट्रामध्ये. सत्यमेव जयते हे आमचं ब्रीदवाक्य आहे, बरं का, याचा जरा भान ठेवा.
अ, साहेब, असं आहे, पुण्याच्या पार्श्वभूमीवर अ, धुळ्यात देखील अ, अशी घटना घडली आहे. एक अ, पूजा बागुल, अ, शारदा उर्फ पूजा बागुल हिचा देखील अ, विषारी औषध अ, इंजेक्शन देऊन तिचा अ, खून करण्यात आलेला आहे. अशा घटना वारंवार अ, महाराष्ट्रात घडत आहेत.
लोकांची कायद्याबाबतची भीती गेल्या पाच वर्षात पूर्ण संपलेली आहे. Eknath Shinde आणि फडणवीस यांचं राज्य पुन्हा इथे आल्यापासून लोकांच्या मनातली कायद्याविषयीचा आदर आणि भीती आणि पोलिसांविषयीचा आदर हा पूर्ण संपलेला आहे. एक लक्षात घ्या, आम्ही काही गुन्हा केला तरी कायद्याचे हात आमच्यापर्यंत पोचणार नाही आणि आम्हाला वाचवणारं कोणीतरी आहे किंवा आम्ही पैसे देऊन, लाच देऊन आमचा बचाव करू शकतो, या भावनेतून लोक अशा प्रकारचे गुन्हे करतायत. आणि ह्या राज्यामध्ये लोकांमध्ये विकृती आणि अमानुषता वाढलेली आहे, कारण राज्यकर्ते अमानुष आणि विकृत झालेले आहेत. त्यांना काय उत्तर द्यायचं आहे? कोण पांढऱ्या पायाचे? आम्ही अंधश्रद्धा मानतच नाही ना. जे रेडे आणि बदकं कापून सत्तेवरती आलो असं ज्यांना वाटतंय ते अशा प्रकारचे काळ्या पायाचे, पांढऱ्या पायाचे, जिभेवर डाग असल्याची भाषा करणार. तुमचं कर्तृत्व काय? घोटाळे करून तुम्ही निवडून आलेली माणसं आहात. तुम्ही काय स्वकर्तृत्वावर निवडून आलेले आहात का? नाही, तुम्ही अमित शहाच्या आश्रित आहात. तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, मी वारंवार सांगतो आहे. तुमचा पक्ष हा अमित शहांच्या चरणाशी असलेला आश्रितांचा पक्ष आहे. बघा, हे नागालँडचे आमदार कधी पवारसाहेबांकडे होते, कधी बघा हे नागालँड, मेघालय, मिझोराम, मणिपूर, सिक्कीम इकडलं राजकारण तुम्हाला माहीत नाही. ही फार लहान राज्य आहे आणि इथे महाराष्ट्राच्या आधीपासून तिथे पैशाचा खेळ चालतो आहे. लहान राज्यामध्ये कमी मतदान असतं, पैसे देऊन सरळ मतं विकत घेतली जातात. पैसे कमी पडले की हे सगळे दुसऱ्या पक्षात जातात. त्याच्यावर राजकीय चर्चा करू नये.
त्यांनी डावललेलं दिसून येत आहे, तिथे नाराजगी पण आहे. मग हा नेमका काय प्रकार आहे? म्हणजे लोकप्रतिनिधी लोकांमधून निवडून आलेले आहेत आणि त्यांनाच विश्वासात न घेता.
नाही बघा, त्यांचं स त्यांचं सरकार आहे, त्यांचं धोरण आहे आणि त्या भागातले आमदार सगळे त्यांचे आहेत. जावं त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या दारात बसावं जाऊन नाशिकला, जिथे बैठक आहे तिकडे हिंमत असेल तर बसावं ना. आहे का हिंमत? नाराजी कसली व्यक्त करताय शंडांसारखी? नाराजी शंड व्यक्त करतो आणि मर्द असतो आमदार खासदार, तो कृती करतो, कृती करून दाखवतो की मला स्वाभिमान आहे. चला, thank you.
Zee चोवीस तास.